किसान क्रेडिट कार्ड शेतकरी धारकांसाठी मोठी घोषणा. शेतकऱ्यांसाठी केवळ आता दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहे. होय, कृषी एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत Twitter हँडलवरती एक पोस्टर जारी करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की किसान क्रेडिट कार्ड म्हणजे के सी सी धारकांसाठी सुवर्ण संधी. होय, P M F B Y सोबत सुरक्षित करा आपली खरीप पिकं. आजच आपल्या बँक शाखेत जा आणि पीक विमा प्रीमियम भरून घ्या आणि शेतकरी बांधवांनो, पीक संरक्षण मिळवा. होय, नोंदणीची जी अंतिम तारीख आहे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे केवळ शेतकरी बांधवांसाठी आता दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहे. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी पीक विमा भरण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पीक विमा भरा आणि संरक्षण कवच मिळवा, जेणेकरून अतिवृष्टी, गारपीट, नैसर्गिक आपत्तीसारख्या संकटांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं. त्यावेळी तात्काळ शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विम्याची मदत भरपाई दिली जाते. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.